बाप रे, चक्क डोळ्यासमोर होतोय भ्रष्टाचार. नगर परिषद प्रशासन तरी गप्प का? जनतेच्या पैशांवर डल्ला मारणारे नेमके कोण? स्वच्छ भारत अभियान की मालसुताई अभियान?
आपले आरोग्य व परिसर प्रसन्न राहण्याकरिता स्वच्छता ही प्रत्येकच नागरिकालाच हवी असते आणि यासाठीच शहरातील नागरिक स्वच्छता कर देखील नगर परिषदेला प्रदान करतो. मात्र हा पैसा तत्कालीन मुख्याधिकारी भगत साहेब व आरोग्य अधिकारी यांच्या संगनमताने नगर परिषद वर्धाद्वारे महाराष्ट्र एंटरप्राइजेस कराडचे वैभव पाटील यांच्या घशात ओतल्याचे दिसून येत आहे. शहराच्या सौंदर्यकरणासाठी व शहरातील नागरिक घनकचरा व्यवस्थापनाची माहिती, शिक्षण व संवाद अंतर्गत स्वच्छतेची जनजागृतीकरिता एकोणऐंशी लक्षाचा निधी देण्यात आला होता. त्यात शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते बजाज चौक येथील दुभाजकांवर वॉल पेंटिंगचे काम देण्यात आले होते. मात्र पेंटिंग ही निर्मल बेकरी चौकापर्यंतच करण्यात आली असून निर्मल बेकरी ते बजाज चौक पेंटिंग करण्यात आलीच नाही. तरी देखील नगर परिषदेद्वारे पेंटिंगचे सोळा लक्ष नव्याण्णव हजार रुपयांचे देयके कंत्राटदाराला देण्यात आले. सोबतच दिलेल्या देयकांमध्ये केलेल्या कामापेक्षा अतिरिक्त रक्कम कंत्राटदाराला दिल्याचे आढळून येत आहे. सदर होत असलेल्या भोंगळ कारभाराकडे जिल्हा प्रशासनाचे लक्ष कसे नाही? नागरिकांचा पैसा बर्बाद करण्याचे अधिकार नगरपालिकेला कुणी दिले? आणि देयके देण्याआधीच नगरपालिका व आरोग्य विभागाने झालेल्या कामाची पडताळणी करूनही बोगस कामांचे देयक का देण्यात आले? यासारख्या अनेक प्रश्नांना चर्चेचा पाझर फुटलाय. जनतेच्या पैशांचा होत असलेला अपव्यय व चक्क डोळ्यांसमोर झालेल्या भ्रष्टाचारावर जिल्हाधिकारी कारवाई कधी करणार हे आता बघण्यासारखं आहे. पलाश उमाटे, जनसंग्राम न्यूज, वर्धा.